संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
आनंद नगरमधील भीषण अपघात, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणखीन एक बळी. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी जोगेश्वरी पश्चिम Anandnagar link road Shukla compound समोर एक हृदयद्रावक घटना घडली. नीता नितीन धोंडगे या आपल्या पतीसोबत दुचाकीवरून बेहरमबागच्या दिशेने जात असताना एका भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झाला. अपघात नेमका कसा घडला? नीता नितीन धोंडगे या आपल्या पतीसोबत पहाटे कामानिमित्त जोगेश्वरी बेहरमबाग येथे जात होत्या. सकाळी 7च्या सुमारास त्या आनंदनगर शुक्ला कंपाऊंड येथे पोहोचल्या. त्यावेळी उजव्या बाजूने लोखंडी सळ्यांनी भरलेला एक ट्रक वेगात जात होता. नागरिकांच्या माहितीनुसार काजूपाडा येथील काही शेअरिंग ऑटो चालक प्रवाशांना घेण्यासाठी चुकीच्या दिशेने ऑटो आणतात. त्याचप्रमाणे त्या दिवशी एक ऑटो अचानक समोर आल्याने नीता आणि त्यांच्या पतीला तो पाहण्यास विलंब झाला. यामुळे गोंधळ उडून नीता धोंडगे या दुचाकीवरून खाली पडल्या आणि त्या वेगात येणाऱ्या ट्रकच्या चाकाखाली सापडल्या. दुर्दैवाने ट्रक त्यांच्या मानेवरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. नीता धोंडगे एक संवेदनशील शिक्षिका आणि समाजसेविका होत्या. 55 वर्षीय नीता धोंडगे या अनुपमा के पब्लिक शाळेत गेली 3 वर्ष शिक्षिका होत्या. त्या एक प्रेमळ आणि मायाळू स्वभावाच्या होत्या. त्यांचा पती निवृत्त असून त्यांना एक मुलगा आहे जो सध्या 12वीची परीक्षा देत आहे. समाजसेवेसाठी तत्पर असलेल्या नीताताई आपल्या पगारातील मोठा भाग संस्थानांना दान करीत असत. त्यांच्या जाण्याने समाजाने एक तत्पर व्यक्तिमत्व उदार गमावले आहे. या दुर्घटनेनंतर ओशिवरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटकही करण्यात आली आहे. परंतु या अपघातातील मुख्य कारण अवैध पार्किंग आणि बेकायदेशीर स्टॉल असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासन यावर कोणतीही कारवाई करत नसल्याने अशा घटना सतत घडत आहेत. आता प्रश्न असा आहे की प्रशासन आणखीन एक जीवघेण्या अपघाताची वाट पाहत आहे का? वर्सोवा विधानसभेतील निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.